तर हा मसाला ग्रेव्ही बघा. आता तुम्हाला वाटला वाटत असेल की हा मसाला भरपूर सारा असं वाटण वगैरे करून ही ग्रेव्ही तयार झाली असेल, तर तुम्हाला आज मी सांगते अजिबात कोणतंच वाटण न करता इतके दाटसर आणि ग्रेव्हीदार अशी मी अंडा मसाला बनवलेला आहे. अगदी हॉटेलसारखं दिसतो बघा, कुठलंच वाटण नाही करायचं, इतक्या सिंपल पद्धतीने मी हे अंडा करी केलेली आहे, म्हणजे अंडा सुक्का बनवलेला आहे. तर इकडे बघू शकता इतकी छान चमचमीत झणझणीत ही अंड्याची भाजी बनते ना. एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्ही मसाला वगैरे वाटणं तर विसरूनच जाताल आणि खूप छान लागते, आवडीने खातात. आणि बघा पाहता क्षणी खायची इच्छा होते. तर चला बघून घेऊया आपण याला बनवायची कृती. तर इकडे मी ना पाच अंडे घेतलेले आहेत शिजून, इकडे बघू शकता. आता तुम्ही कमी जास्त इकडे अंडे वापरू शकता. तर हे पाच अंडे मी शिजून घेतलेले आहेत. हे हवं तर तुम्ही असे अख्खेसुद्धा ठेवू शकता, एक उभी चीर पाडून, किंवा याचे दोन भाग करू शकता. तर मी दोन भाग करते. आता आपण चाकूच्या साहाय्याने जरा याला कट करूया मधोमध, असे दोन भाग करायचे. तुम्ही याचे पूर्ण असा अंडसुद्धा ठेवू शकता, फक्त वरच्यावर अशी अलगद चीर पाडायची बस. आता मी हे सगळे अंडे बघा कट करून घेतलेले आहे, दोन भाग केलेत एका अंड्याचे. आता हे साईडला ठेवूया. इकडे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेत आणि एक मोठा टमाटा बारीक चिरून घेतलाय बस. आणि थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून आणि अद्रक लसूणची इकडे मी पेस्ट वापरते. तुम्ही वाटलं तर अद्रक लसूणचा कूट करू शकता, पण पेस्ट असेल ना तर छान ग्रेव्ही तयार होईल. तर अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं आणि सगळ्यात आधी कांदा टमाटर चांगलं परतून घ्यायचं. आता बघा मस्त कांदा टमाटर मी परतून घेते तेलामध्ये. आता हे थोडंसं परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. स्लो गॅस ठेवायचा. हे बघा मस्त अद्रक लसूणची पेस्ट एक चमच्याच्या अंदाजाने मी टाकलेली आहे. ह्याला असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. छान असा सुगंध दरवळतोय. हे थोडंसं असं याला मिक्स करून घ्यायचं. मग याच्यामध्ये आपले बेसिक मसाले टाकायचे, म्हणजे दोन चमचे लाल मसाला. आता तिखट तुम्हाला जसं आवडेल तसं कमी जास्त करू शकता. दोन अडीच चमचे मी इकडे तिखट टाकते, म्हणजे लाल मसाला. त्यानंतर एक चमचा इकडे धना पावडर टाकायचा, एक अर्धा चमचा धना पावडर. हा गरम मसाला टाकते. हा मसाला ना खड्या मसाल्याचा पावडर आहे, खूप छान फ्लेवर येते, म्हणजे कुठलं वाटण करायची आवश्यकता वाटत नाही. तर खड्या मसाल्याचं पावडर म्हणजेच गरम मसाला टाकलेला आहे एक दीड चमचे, एक चमचा हळद आणि एक चमचा असा धना पावडर टाकला आहे आणि लाल तिखट. हे आपले बेसिक मसाले असतात बघा रोजचे, ते टाकून घेतले. आणि हे कांदा टमाट्यामध्ये ह्याला चांगलं एकजीव करायचं, मस्त तेल सुटून द्यायचं, स्लो गॅस ठेवायचा. बघा अद्रक लसूणची पेस्ट अशी छान असे मसाले टाकलेले आहेत आणि याला आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
तर असं तेल सुटलं की ह्याच्यामध्ये आपण दोन अडीच चमचे ना सुक्या खोबऱ्याचा किस टाकते. ह्या एका साहित्यामुळं ना ह्या ग्रेव्हीला ना इतका दाटसरपणा येतो ना, थिकपणा येतो, म्हणजे एकदम मस्त अशी घट ग्रेव्ही तयार होती. कुठलंच वाटण न करताना तुम्ही अशा पद्धतीने हा अंडा मसाला करून बघा, वाटणारच नाही की ह्याला मसाला वाटला नाही आपण. तर आता मी याच्यामध्ये खोबरं बारीक किस टाकलेला आहे दोन अडीच चमचे. थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे कसं आपल्याला ग्रेव्ही तयार करायची त्यामुळं थोडं पाणी टाकायचं आणि गॅस स्लो ठेवायचा. अजून आपण याच्यामध्ये मीठ टाकलं ना नाही, आता चवीनुसार मीठ टाकायचं, एक थोडी वाफ द्यायची. आणि बघा मसाल्याला किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे आणि रंग पण बघू शकता तुम्ही किती छान झालाय. आणि ही ग्रेव्ही बघा आता तुम्ही कुठलंच वाटण न करता किती दाटसर झाली का नाही, असं वाटतं कुठलं वाटण आपण केलेलं आहे. तर आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकते, कारण रस्सा बनवायचा नाही ना, त्यामुळं थोडंच मीठ टाकलं आहे मी इकडे. आणि आता मिक्स करायचं. आता मीठ टाकल्यामुळं काय होतं, मस्तपैकी मसाल्याला चव येते. आणि ही ग्रेव्ही पाहू शकता तुम्ही, दोन अडीच चमचे फक्त सुक्या खोबऱ्याचा किस टाकल्यामुळं ह्याला किती दाटसरपणा आला आहे. आता ग्रेव्ही परतून झाल्यावर मी जे अंडे कट करून घेतले होते ते मसाला टाकले आणि एकजीव केलेत. फक्त ते रेकॉर्ड होत नाही असं होतं माझ्याच्या, म्हणजे नेहमी होतं असं रेकॉर्ड करताना. तर ते अंडे जे कट केलेत ना ते मसाल्यामध्ये एकजीव करून घेतलेले आहेत आणि पाहू शकता तुम्ही, बस हीच प्रोसेस आहे जी मिस झाली दाखवायची. फक्त अंड्याच्या फोडी मसाल्यामध्ये टाकायची आणि थोडंसं थेंब थेंब पाणी टाकायचं, म्हणजे अगदी पण सुक्कं नको, थोडासा ओलसरपणा द्यायचा ग्रेव्हीला. हे बघा फक्त अंडे जे मसाला टाकत होते ना त्यावेळेस जरा कॅमेरा थांबलेला होता आणि तो कळाला नाही मला. आता झाकण ठेवायचं, अंडे मिक्स करून झालेले आहेत, एक दोन वाफा द्यायच्या स्लो गॅसवर. बघा अंड्याला किती छान मसाल्याची कोटिंग झाली आणि हा आपला अंडा मसाला बघा वाटतोय का ना अगदी हॉटेलसारखा, कुठलंच वाटण न करता कि किती ग्रेव्ही बाज तरी बाज असा मस्त हा रसा झालाय. पाहू शकता आपला अंडा मसाला तयार झालेला आहे खाण्यासाठी चमचमीत झणझणीत. तर आपण याला आता गरमागरम प्लेटमध्ये सर्व करूया. एक वाफ द्यायची आणि इकडे आता गॅस बंद करायचा. तर तुम्ही पाहू शकता ह्या आपला अंडा मसाला वाटतोय का नाही अगदी हॉटेलसारखा, कोणाला बघून वाटणारच नाही की ह्याच्यामध्ये आपण कुठलंच वाटण केलं नाही. कुठलंही वाटण न करताना ह्याची चव तुम्ही एकदा करून बघा आणि घेऊन बघा, इतकी मस्त वाटते ना, खाता क्षणी तुम्हाला आवडेल. तर आता गरमागरम मी प्लेटमध्ये सर्व करते. हे बघा हे अंडे कसे मसाल्यामध्ये कोट झालेले आहेत, छान चव लागते. आणि हा आपली ग्रेव्ही बघा किती दाटसर घटसर झाली का नाही, एकदम मस्त परफेक्ट झालेली आहे. तर आता आपण ह्याला प्लेटमध्ये सर्व करूया. चमचमीत झणझणीत अंडा मसाला.
तर हा आपला घरच्या घरी सोप्या सिंपल पद्धतीने केलेला अंडा मसाला, दाटसर ग्रेव्हीबाज असा हा अंडा मसाला भाकरीसोबत, रोटीसोबत, नानसोबत इतका भारी वाटतो, खूप छान लागतो. पावासोबतसुद्धा तुम्ही याला खाऊ शकता, इतका मस्त वाटतो ना खायला, खूप भारी आहे. तुम्ही हा मसाला बघू शकता, हा ग्रेव्ही बघू शकता. कुणाला जर वाढलं ना असं प्लेट करून तर खरं सांगते आवडीने खाते, एकदम छान वाटतो. राईससोबतसुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. तर अंडा ग्रेव्ही करायची इच्छा झाली तर कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये ना असा अंडा मसाला करून बघा, सगळेजण आवडीने खातील. चव मात्र इतकी भारी वाटते ना. खोबरं टाकलेलं आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे, छान मसाले टाकलेले आहेत, खूप मस्त लागते चव याची. मी तर कुठलाच कुटाणा करत नाही, नेहमी अंडा करी म्हटलं की मी अशीच करते. सेम मसाल्यामध्ये तुम्ही सुकं चिकनसुद्धा असं करू शकता. एकदा हा अंडा मसाला करून बघा आणि एकदा तरी याची चव घेऊन बघा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.